रखडलेला मुंबई गोवा महामार्ग गणपतीपूर्वी पूर्ण होणार असल्याची नवी डेडलाईन सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिली. रत्नागिरीत काही समांतर रस्ते व ब्रिजची कामे अपूर्ण आहेत, ती पूर्ण करण्याच्याही सूचना दिल्या आहेत. मुख्यमंत्री व केंद्रीय रस्ते मंत्री नितीन गडकरी यांनी सुद्धा यात लक्ष घातलं आहे. त्यामुळे गणपतीत येणाऱ्या चाकरमान्यांना कोणतीही अडचण येता नये यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गणपतीपूर्वी येथील अडचणी सोडवण्यात येतील व महामार्गाचे काम पूर्ण होईल अशी माहिती रवींद्र चव्हाण यांनी kudal येथे घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली आहे.
बघून बघतो मी, मला माहित नाही. आपण असं म्हणताय रखडलाय, हा गेली वर्षानुवर्ष जो आहे हा व्हायला हवा म्हणून सर्व लोकप्रतिनिधी प्रयत्न करतात आणि त्याला यश यायला लागलं. Sindhudurg मध्ये संपूर्ण झाला आहे, रत्नागिरीमधला अर्धा झालेला आहे आणि जे राहिले, ज्या ज्या ठिकाणची कामं राहिली आहेत त्या त्या ठिकाणी पूल शिल्लक राहिले, ब्रिजेस जे आहेत ना ते शिल्लक राहिले. त्यामुळे त्या ब्रिजेस आणि ब्रिजेसच्या बाजूचे असणारे जे त्याला असणारे पॅरलल रस्ते जे ते फक्त शिल्लक राहिले, हे सुद्धा 100% लवकर झाले पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. गणपतीच्या अगोदर ब्रिजेसच्या बाजूचे असणारे सर्व्हिस रोड हे नागरिकांसाठी येणाऱ्या प्रत्येक जो चाकरमणी आहे जो गणपतीला येतो, कालच त्या संदर्भामध्ये दौरा केला. सर्व अधिकाऱ्यांना त्या त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या सॉर्ट आउट करा हे आपण निर्देश ऑलरेडी मी दिले. आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा मंत्रालयामध्ये त्यामध्ये बैठक घेतली आहे आणि त्यांनी सुद्धा तसे निर्देश दिले आहेत आणि गडकरी साहेब स्वतः त्यामध्ये लक्ष घालतात.